घरफोडी चोरी करणाऱ्या अल्पवयीन बालकासह तिघांना सांगली ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांच्याकडून घरफोडीचे चार गुन्हे उघड झाले असून दीड लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दीपक राजाराम माने वयवर्ष एकोणीस राहणार सांगलीवाडी, गौतम राजू काळे वयवर्ष वीस राहणार शामरावनगर महसूल कॉलनी सांगली आणि अल्पवयीन बालक अशी ताब्यात घेतलेल्या तिघांची नावे आहेत. गुन्ह्याची थोडक्यात हकीकत अशी की कसबे डिग्रज गावाच्या हद्दीतील सांगली ते कसबे डिग्रज रोडवर असलेल्या वर्षा हॉटेलमधून मिक्सर, गॅस टाकी, ताटे, वाट्या असे साहित्य अज्ञात चोरट्याने चोरी करून नेल्याबाबत सांगली ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद झाला असता सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विमला एम यांनी आरोपी निष्पन्न करून त्यांना तात्काळ अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक आरोपींचा शोध घेत असताना पथकातील police head constable Akshay Mane यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की गौतम काळे हा चोरीतील गॅस टाकी विठ्ठल पाटील पॉलिटेक्निक कॉलेज इनामधामणी येथे घेऊन उभा आहे. माहिती मिळताच पोलीस पथकाने संशयित गौतम काळे यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने त्याच्या इतर साथीदार दीपक माने आणि एक बालक यांच्या संगनमत करून अशाच प्रकारचे बुधगाव, तुंग, कळंबी या ठिकाणी हॉटेलमध्ये घरफोडी करून हॉटेलमधील भांडी, दारूचे बॉक्स आणि घरातील तांब्याचा बंब चोरी केला असल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून दीड लाखाचा मुद्देमाल जप्त केला असून याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे हे करीत आहेत.